नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होळी या सणानिमित्त ignite academy तर्फे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, होळी या सणानिमित्त आपल्या ignite academy वरील सर्व कोर्सेसवर आपण भरघोस सूट दिलेली आहे आणि या सूटचा कसा फायदा घ्यावा, म्हणजे होळी या सणानिमित्त आपण जे कूपन कोड आपल्या ऍपमध्ये सुरू केलेले आहेत, या कूपन कोडचा फायदा घेऊन या कूपन कोडचा यूज करून ऍडमिशन कसं करावं या संदर्भातची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांना आता या कोर्समध्ये वेगवेगळ्या ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोबतच जर तुम्ही ignite academy ऑलरेडी कोर्स घेतला आहे तर याची माहिती तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांना शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, होळी निमित्त ignite academy वरती जो ऑफ आहे तो आहे पंचवीस टक्के सर्व कोर्सेस वरती. फक्त टीईटी रिलेटेड जे कोर्सेस आहेत त्यांच्यावरती आहे दहा टक्के ऑफ. आणि यासाठी कूपन कोड आहे बघा होळी दहा आणि होळी पंचवीस, म्हणजेच H O L I one zero असा कूपन कोड आहे टीईटी साठी. आणि इतर जे कोर्सेस आहेत त्यांच्यासाठी कूपन कोड आहे H O L I twenty five असा. ही जी ऑफर आहे ही बावीस मार्च पासून सुरू होणार आहे तर पंचवीस मार्च पर्यंत, म्हणजे चार दिवस तुम्ही या ऑफरचा फायदा घेऊन ऍडमिशन घेऊ शकता. आता आपण जाणून घेऊया की हा कूपन कोड नेमकं अप्लाय कसा करायचा. बघा मित्रांनो, ignite academy ऍपवर होळी निमित्त असणारा कूपन कोड कसा वापरावा हे आपण सर्वप्रथम समजून घेऊया. बघा, ऍप तुम्ही डाउनलोड केलेलं आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ऍप डाउनलोड करा. त्यामध्ये तुमचं नाव, mobile number, O T P, email I D या माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. इथे वरच्या बाजूला बघा कॅटेगरी असते. समजा तुम्हाला टीईटी चा कोर्स घ्यायचा आहे तर इथे वरती टीईटी टेट केंद्र प्रमुख भरती अशी कॅटेगरी, कोर्स कॅटेगरी सेव्ह असणं गरजेचं आहे. जर इथे काही वेगळं ऑप्शन दिसत असेल तर बघा हे बाजूला जे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. सर्व कॅटेगरी ज्या आहेत त्या तुमच्यासमोर ओपन होतील आणि तुम्हाला ज्या कॅटेगरी मधील कोर्स पाहिजे तो तुम्ही सेव्ह करा. समजा आपल्याला टीईटी टेट या कॅटेगरी मधला कोर्स पाहिजे तर या कॅटेगरीला आपण सिलेक्ट करूया आणि सेव्ह करूया. मग तुम्हाला या कॅटेगरी मधील कोर्सेस बघायला मिळतील. जर तुम्हाला इतर कॅटेगरी मधील कोर्स पाहिजे जसं की पोलीस भरती, सरळ सेवा भरती, I T I principal, Mahavitaran, M P S C, technical, तर तुम्हाला ती ती कॅटेगरी त्या ठिकाणी सेव्ह करावी लागेल. कॅटेगरी सेव्ह केल्यावर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता कोर्सेस या नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्या कॅटेगरीमध्ये असणारे कोर्सेस बघायला मिळतील. आपण सध्या बघतोय टीईटी टेट मधील कोर्सेस. कोर्सेसवर क्लिक केलं की अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये त्या कॅटेगरीतील सर्व कोर्सेस तुम्हाला बघायला मिळतील. आपल्याकडे सध्या Drona batch three point zero T E T साठी चालू आहे, तर थ्री पॉईंट झिरो पेपर एक, थ्री पॉईंट झिरो पेपर दोन असे कोर्सेस तुम्हाला बघायला मिळतील. समजा मला पेपर एक चा कोर्स घ्यायचा आहे, समजा तुम्हाला जो कोर्स घ्यायचा तो व्यवस्थित वाचून त्यावरती क्लिक करा.
या कोर्सवरती मी क्लिक केलं तर काय होईल मित्रांनो, या कोर्स संदर्भातची डिटेल माहिती माझ्या समोर ओपन होईल. बघा, ओव्हरव्ह्यू नावाचा ऑप्शन आहे, त्यामध्ये हा कोर्स मला दिसेल. त्यानंतर इतर खाली स्क्रोल केल्यावरती या संदर्भातची इतर माहिती मला यामध्ये बघायला मिळेल. या बाजूला खाली जॉईन नावाचे ऑप्शन आहे. काय नाव? जॉईन नावाचे ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. फीस या ठिकाणी दाखवते बघा दोन हजार चारशे नव्याण्णव ही कोर्स फी आहे. यावरती जीएसटी वगैरे. जॉईन क्लिक केल्यावरती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसेल. या मोबाईल नंबरवरती तुम्हाला लिंक येणार आहे, त्यामुळे हा मोबाईल नंबर कन्फर्म आहे का तो एकदा चेक करा. सबमिट वरती क्लिक करा. सबमिट वर जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा अशा प्रकारची विंडो तुम्हाला दिसेल. To complete your order check your S M S, email or payment link. तर ओके म्हणायचंय तुम्हाला. ओके म्हणल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये वरच्या बाजूने नोटिफिकेशन एक असतं बघा, तिथे चेकआउट करा. तुम्हाला एस एम एस आला असेल, व्हॉट्सअप वरती मेसेज आला असेल आणि ईमेल आला असेल, तर तुम्ही त्यापैकी कोणत्याही एका पद्धतीला वापर करू शकता. जसं की समजा मी एस एम एस ओपन केलं, मेसेजेस ओपन केलं, त्या ठिकाणी मला असा मेसेज आला, thank you for showing interest, आणि ही आहे तुमची परचेस लिंक. ब्ल्यू कलर मध्ये जी लिंक तुम्हाला दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. ही पेमेंट लिंक आहे. पेमेंट लिंक वरती क्लिक केलं की तुम्ही रेझर पेच्या पेज वरती ओपन होता. गुगल क्रोम मध्ये तुमच्या मोबाईल मध्ये जे काही इतर सॉफ्टवेअर असेल त्यामधून तुम्ही या पेज वरती ओपन होता. हे पेमेंट पेज आहे. यावरती तुम्हाला सर्व माहिती मिळते की नेमकं तुम्ही कोर्स कोणता घेताय, तुमचं नाव, मोबाईल नंबर, या ठिकाणी फीस कशी आहे, तर जीएसटी वगैरे सगळं पकडून तुम्हाला फीस या ठिकाणी दिसते बघा तीन हजार अठ्ठावीस रुपये. परंतु सध्या ऑफर चालू आहे, मी तुम्हाला त्याबद्दलच बोलतोय. बघा त्या पेजला खाली तुम्ही स्क्रोल केलं की तुम्हाला या ठिकाणी कुपन नावाचं ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्ही टाईप पण करू शकता H O L I one zero, किंवा टाईप करण्याची पण गरज नाहीये. इथे तुम्हाला खाली दिसतंय बघा H O L I one zero म्हणजे होळी दहा, हे तुम्हाला खाली दिसतंय. याला तुम्ही टच जर केलं की हा कुपन कोड जो आहे तो अप्लाय होऊन जाईल. बघा याला समजा आपण टच केलं तर काय तुम्हाला मेसेज दिसेल बघा अशा प्रकारे, कुपन कोड अप्लाइड सक्सेसफुली. म्हणजे बघा पहिले तुम्हाला जी फीस दिसत होती ती होती तीन हजार अठ्ठावीस रुपये, पण आता कुपन कोडला तुम्ही अप्लाय केल्यावरती तुम्हाला फीस दिसते दोन हजार सातशे पंचवीस, दोनशे पंच्याण्णव म्हणजे जवळपास तीनशे रुपये तुम्हाला यावरती ऑफ मिळतोय. आणि मग बाय नाव हे जे ऑप्शन आहे खालच्या बाजूला त्यावर क्लिक करून तुम्हाला पेमेंट करायचंय. पेमेंटच्या सगळ्या पद्धती तुमच्या समोर ओपन होतील. तुमच्या मोबाईल मधूनच, ज्या मोबाईलवरती तुम्ही हे ऍप घेतलंय आणि ज्या त्याच मोबाईलवरून तुम्हाला पेमेंट करायचंय, तर फोनपे गुगल पेचा ऑप्शन चूज करा, तेथून ते पेमेंट होऊन जाईल पुढच्या प्रोसेस केल्यानंतर. जर तुम्हाला दुसऱ्याचा फोनपे किंवा गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचा आहे तर युपीआय नावाचा ऑप्शन निवडा, त्या ऍपला निवडा, त्यामध्ये त्या व्यक्तीचा युपीआय आयडी टाका, त्यांना पेमेंट रिक्वेस्ट जाईल, त्यांनी ते ऍक्सेप्ट करावं लागेल. कार्डचा वापर करायचा जर A T M card, debit card, credit card, तर कार्डद्वारे देखील तुम्ही पेमेंट करू शकता. पे नाव वरती क्लिक केलं, फीस तुमची पेड झाली, कोर्स तुमचा जॉईन होतो. हे होतं टीईटी संदर्भातच्या कोर्सेससाठी दहा टक्के ऑफ.
इतर कोर्सेससाठी पंचवीस टक्के ऑफ आहे. उदाहरणार्थ आपण समजा या ठिकाणी पोलीस भरती ही कॅटेगरी सेव्ह करतोय. सध्या पोलीस भरती देखील वेगवेगळे खूप सारे कोर्सेस चालू आहे. पोलीस भरती ही कॅटेगरी समजा आपण सेव्ह केली तर पोलीस भरतीसाठीचं जे पेज आहे ते तुमच्या समोर ओपन होईल. कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर क्लिक केलं तर पोलीस भरतीच्या रिलेटेड जे काही कोर्सेस आहेत ते तुमच्या समोर ओपन होईल. अशा प्रकारे बघा या पेजवरती कसं शिक्षक भरती रिलेटेड कोर्सेस ओपन झाले टीईटी टेट, तसे पोलीस भरती रिलेटेड कोर्सेस जे आहेत ते तुमच्या समोर ओपन होतील. त्यापैकी समजा तुम्ही लेटेस्ट कोर्स कोर्स निवडला थ्री पॉईंट झिरो महाराष्ट्र police भरती दोन हजार चोवीस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. यामध्ये खालच्या बाजूला तुम्हाला जॉईन नावाचा ऑप्शन आहे, जॉईन वर तुम्हाला क्लिक करायचं. जॉईन वर क्लिक केल्यावरती तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला दिसेल, सबमिट ऑप्शन वरती क्लिक करायचं. याच मोबाईल नंबर वरती तुम्हाला पेमेंटची लिंक येणार आहे. हा मेसेज येईल, तुम्ही सबमिट केल्यावरती check your S M S, email or payment link, okay वरती क्लिक केलं. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं की टेक्स्ट मेसेज वरती कसं आलं होतं, आता व्हॉट्सअप वरती पण तुम्हाला मेसेज येऊ शकतो. तर व्हॉट्सअप वरती बघा अशा प्रकारचा मेसेज मला आलेला आहे की थ्री पॉईंट झिरो महाराष्ट्र पोलीस भरती बॅच ही आहे तुमची पेमेंट लिंक. जे ब्ल्यू कलर मध्ये तुम्हाला दिसते ती पेमेंट लिंक आहे. त्या ब्ल्यू कलरच्या लिंक वरती तुम्हाला क्लिक करायचंय तर तुमच्या ब्राउझरमध्ये पेमेंटचं पेज ओपन होईल, रेझर पेचं पेज जे आहे ते ओपन होईल. तुमच्या बॅच संदर्भातची पूर्ण माहिती, त्याच्या फीस संदर्भातची माहिती. म्हणजे बघा नॉर्मली महाराष्ट्र पोलीस भरतीचा कोर्स घ्यायचा असेल तर चौदाशे त्रेपन्न रुपये फीस लागेल सर्व याच्या सहित. म्हणजे फीस आहे आपली अकराशे नव्याण्णव, त्यावरती जीएसटी अठरा टक्के, या सगळ्या गोष्टी मिळून चौदाशे त्रेपन्न होतात. पण आता तुम्हाला ऑफ आहे, मग तुम्हाला काय करायचं, त्याच पेजला खाली स्क्रोल करायचं. बघा या पेजला खाली स्क्रोल केलं की तुम्हाला हे खाली दिसेल बघा कुपन, आणि इथे दिसेल तुम्हाला H O L I twenty five Holi पंचवीस हे कुपन कोड तुम्हाला दिसेल. याला फक्त तुम्हाला टच करायचं म्हणजे सिलेक्ट करायचंय. याला टच केल्यावरती हे कुपन कोड ऑटोमॅटिकली अप्लाइड होतं. बघा कुपन कोड अप्लाइड सक्सेसफुली, आणि जी फीस चौदाशे त्रेपन्न होती ती आता तुम्हाला दिसेल एक हजार नव्वद. इथे तुमचे तीनशे चोपन्न रुपये जे आहेत ते सेव्ह होणार आहे, ते वाचणार आहेत. हे इतर कोर्सेससाठी. जेव्हा तुम्ही बाय नाव वरती क्लिक करणार मग तर पुन्हा तुम्हाला अशा प्रकारची माहिती मिळेल. बाय नाव वरती क्लिक केल्यावरती पेमेंट पेज ओपन होईल आणि यापैकी कुठलंही ऑप्शन निवडून तुम्ही पेमेंट करू शकता. तुमच्याच मोबाईल मधील फोनपे गुगल पे ने पेमेंट करायचं असेल तर ही वरची दोन ऑप्शन जी आहेत ती वापरा. दुसऱ्याच्या मोबाईलचा वरील फोनपे गुगल पेचा वापर करायचा असेल तर हे ऑप्शन निवडा युपीआय. या ठिकाणी तुम्हाला त्यांचा युपीआय आयडी टाकावा लागतो. A T M, debit card, credit कार्डचा वापर करायचा असेल तर हे ऑप्शन निवडा आणि पे नाव वर क्लिक करा. तुमचा कोर्स जो आहे तो सुरू होईल. समजा सर ऑफर मध्ये असेल किंवा नॉर्मली मी तुमचा कोर्स परचेस केला, कंटेंट कसं बघू? ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी कोर्स परचेस केला त्यांनी काय करायचं, आता तुमच्या मोबाईलमध्ये ऍप ओपन करायचं आहे. ऍप ओपन केल्यावरती बघा इथं खालच्या बाजूला ऍप ओपन केल्यावरती इथं खालच्या बाजूला तुम्हाला माय कोर्सेस नावाचं ऑप्शन दिसतं.
ऍप ओपन केलं तुम्ही नॉर्मली अशा प्रकारचं पेज दिसतं, माय कोर्सेस. माय कोर्सेसवर क्लिक केल्यावर तुम्ही ज्या कोर्ससाठी पेमेंट केलेला आहे तो कोर्स तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्याच्याजवळ नाव असेल व्ह्यू कोर्स आणि मग व्ह्यू कोर्सवर क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारचे तीन ऑप्शन्स बघायला मिळतील. बघा वरच्या बाजूला लाईव्ह, रेकॉर्डेड आणि टेलिग्राम. ही टीईटीच्या बॅचचं मी घेतले स्क्रीनशॉट, प्रत्येक बॅच साठी सेम ऑप्शन आहे. लाईव्ह नावाचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये तुम्ही रोजच्या रोज होणारे लाईव्ह लेक्चर बघू शकता, जर तुमचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डेडचा असेल तर. त्यानंतर रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शन मध्ये तेच लाईव्ह लेक्चर तुम्हाला उपलब्ध असतात पुन्हा पुन्हा बघण्यासाठी. आणि जर तुम्ही ओनली रेकॉर्डेड कोर्स घेता तर तुम्हाला रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शन मध्ये त्याचा कंटेंट जो आहे तो बघायला मिळून जाईल. त्या बाजूला असणारा टेलिग्राम नावाचं जे ऑप्शन आहे तिथे लाईव्ह बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेलिग्राम ग्रुप असतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जे आहे ते जॉईन व्हा, जेणेकरून वेळापत्रक, इतर सूचना वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशा प्रकारे होळी निमित्त आपण जी ऑफर ठेवली आहे त्या ऑफरमध्ये तुम्ही वेगवेगळ्या कोर्सेसला जॉईन होऊ शकता. मी पुन्हा सांगतोय, होळी निमित्त ignite academy वरती भरघोस सूट आहे. तुम्ही कोर्स जॉईन केला असेल तर तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांना याची माहिती शेअर करा आणि जॉईन केला नसेल तर हीच योग्य वेळ आहे बावीस मार्च पासून चोवीस मार्च पर्यंत टीईटीच्या सर्व कोर्सेस वरती तुम्हाला दहा टक्के सूट आणि इतर कोर्सेस वरती पंचवीस टक्के. बावीस मार्च ते पंचवीस मार्च हे चार दिवस. धन्यवाद.